भीम, जय शिवराय. दोनशे सातला अठ्ठावीस तारखेला महात्मा फुलेंच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आणि सहा तारखेला बाबासाहेबांच्या आपण सात रस्ता बसस्टॉपला, भायखळा बसस्टॉपला बॅनर लावले होते. चिंचपोकळीत आहे, बी आय डीच्या इथे एक बॅनर लावला होता. तिथे आपण आरोग्य शिबिर घेणार आहोत. समाज इथे एक कार्यक्रम आहे, त्याच्यावरती कोणाचे फोटोही नव्हते, माझाही फोटो नव्हता ना माझ्या बायकोचा फोटो होता. तरीसुद्धा ई वॉर्डमधनं चौकशी केली. आता ई वॉर्डमध्ये आल्यावरती मला असं कळतं आहे की त्यांनी कारवाई नाही केली, मग कोणत्या समाजकंटकांनी केले? मी आता पोलीस स्टेशनला पण जाणार आहे. आणि दोनशे सातमधले जे काय आता बॅनर आहेत ते बाबासाहेबांचे बॅनर नाही तर कोणाचे बॅनर नाही पाहिजे. मग कोणाच्या बड्डेचे आहेत किंवा देवेंद्र फडणवीस जी यांचे पण आहेत ते पण काढले गेले पाहिजेत आणि ते उद्या सकाळपर्यंत काढले गेले पाहिजे. जर आमच्या बाबासाहेबांना जागा नाही ना तर कोणाला जागा नाही. बाबासाहेबांमुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे विसरायचं नाही कोणी. देवेंद्र फडणवीस काय बाबासाहेब देवेंद्र देवेंद्र फडणवीस बाबासाहेबपेक्षा मोठा का? मग त्यांचा का नाही बॅनर काढला तिकडचा? उजव्या बसस्टॉपवरती त्यांचा बॅनर आहे आणि आमच्या डाव्या बसस्टॉपवरचा बॅनर काढला आहे. काय समजायचं? मग आता बी एम सीने नाही काढलं तर पोलीस आणि बी एम सीने ठरवाय बघायचं ते कोणी काढला. आणि त्या समाजकंटकांना, त्या जातीवादी लोकांना पकडून त्यांच्यावरती लवकरात लवकर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई केली पाहिजे. मी आता पोलीस स्टेशनला, मी ई वॉर्डमध्ये आलो आहे, आता पोलीस स्टेशनला सुद्धा जाणार आहे. सगळ्यांनी याची माहिती घ्या, पुरा हा मेसेज पसरवा. बाबासाहेबांचे बॅनर काढले गेलेले आहेत ई वॉर्डमधनं दोनशे सातमधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बॅनर होता, सहा डिसेंबरचा बॅनर होता. ह्या ॲडव्हर्टाईजनी बी एम सी अधिकारी आणि ह्या ॲडव्हर्टाईज लावणाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि इथे पुन्हा बाबासाहेबांचाच बॅनर लागणार. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तारीख होती, सहा तारीख होती, महात्मा फुलेंचा फोटो होता. काही समाजकंटक लोकांनी हा बॅनर लावलाय आणि स्थानिक नगरसेवक रोहिदास लोखंडे त्यांच्या बायकोला या संदर्भात उत्तर द्यावं लागणार. सगळ्या लोकांना त्याचं उत्तर द्यावं लागणार. बाबासाहेबांची जाहीर माफी, बाबासाहेबांचा अपमान झालेला आहे. रोहिदास लोखंडे आणि त्यांच्या पत्नीला, जे प्रभाग क्रमांक दोनशे सातशे नगरसेविका होते, त्यांना जाहीर माफी मागावं लागणार. आम्ही इथे पुन्हा बाबासाहेबांचा बॅनर लावणार. आम्ही हा बॅनर काढला, आम्ही या बॅनरचा निषेध व्यक्त केलेला आहे. धन्यवाद. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बीएमसीचा जाहीर निषेध, बाबासाहेबांचा बॅनर काढणारा बीएमसी अधिकाऱ्यांचा गोसावीचा जाहीर निषेध, स्थानिक नगरसेवक रोहिदास लोखंडेचा जाहीर निषेध, बाबासाहेब आंबेडकर अभिवादनचा बॅनर काढणारा, बाबासाहेबांचा अपमान करणारा रोहिदास लोखंडे आणि बीजेपी सरकारचा जाहीर निषेध.